मुंजळवाडीमध्ये छोटी परंतु महत्वाची सभा, कारण या सभेला गावातले सुद्धा सगळे प्रमुख आहे, वाडीवरचे या भागातले प्रमुख मंडळी आहे, बाहेरचे सुद्धा मान्यवर. अशा सभेला आपल्याला मतदार ह्या उमेदवार या नात्याने विनंती करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय कर्तृत्व संपन्न अभ्यासू आणि जाणकार नेता म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते दिलीपराव वळसे पाटील साहेब इथं उपस्थित आहेत, पांडुरंग पवार इथं उपस्थित आहेत, आमचे पंचायत समितीचे सदस्य सुभाषराव कोकळे इथं उपस्थित आहेत, अनेक मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत, सरपंचापासून तर सगळे गावातले सुदाम भाऊ इतके इथे उपस्थित गेले काय, डॉक्टर पासून तर सगळेच मंडळी आहे. मिडगुलवाडी, कान्हूर, मलठण, कवठण, निमगाव तुडे, टाकळे आजीपासून जिल्हा परिषद सदस्यापासून तर सगळेच मान्यवर मंडळी उपस्थित. सगळ्यांचा नामोल्लेख घ्यावा अशी नामवंत गुणवंत मंडळी समोर बसलेली आहे. माझ्या आधी अनेक मान्यवरांनी साहेबांच्या संदर्भात अमूल्य विचार व्यक्त केलेला आहे. मला फार सांगायचं, फार बोलायचं असं नाही. मी त्यांच्या वडिलाबरोबर काम केलं. दिलीप दत्तू पाटील वळसे आणि मी जिल्हा परिषदला बरोबर होतो. त्यावेळेला साहेब मला वाटतं अतिशय कॉलेजच्या जीवनामध्ये होते आणि तेव्हापासून साहेबांना जवळून पाहण्याची संधी मिळाली. अनेक प्रसंग घडले, त्या प्रसंगाचा मी साक्षीदार आहे. असं एका लहानपणापासून तर आज मोठ्यापर्यंत पाहत असताना त्यांचे गुण, त्यांचा स्वभाव, त्यांचा अभ्यास हे जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. आणि सुदैवाने महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांच्याबरोबर मलाही जाण्याची 2 वेळा संधी मिळाली. त्यामुळे प्रशासन कसं चालतं आणि प्रशासनात कर्तृत्ववान माणूस कसा काम करू शकतो, मंत्री म्हणून कसा काम करू शकतो हे सुद्धा पाहण्याची संधी मिळाली. आणि अनेक वक्त्यांनी सांगितलं आतापर्यंत की साहेबांचे गुण बोलणं कमी आणि करणे जास्त. आज आपल्या मतदारसंघाला जोडल्यानंतर पहिला मी आमदार होतो, त्यावेळेला लिंबा उजवा केल्याचं काम सुरू झालं होतं.
पाण्याचं पहिलं भूमिपूजन मी वळसे पाटलांना आणि अजितदादांना आणून याच EMIच्या देवळापाशी केलं आणि शाळेमध्ये सभा घेतली. आणि त्यानंतर ते पुढचं काम अतिशय गतीनं व्हावं म्हणून त्यांना विनंती केली. पैसे मिळाले, पाणी फिरायला लागलं, सगळे रस्ते झाले, अनेक छोटे मोठे कामं आपले होते ते सुद्धा मार्गी लागण्याच्या दिशेनं साहेबांनी प्रयत्न केलेला. आणि अशा पद्धतीनं आपल्या भागाचा चेहरा मोहरा बदलत असताना त्या बदलत्या चेहऱ्याला बदलण्याचं काम माझ्यानंतर साहेबांनी अतिशय चांगलं केलं आणि त्या कामाचा कळस काढण्याचं काम त्यांनी आपल्या कर्तृत्वाने केलं. आज मी मुद्दाम का सांगू शकतो की तुम्हाला त्यांना आता आठवी निवडणूक आहे, त्यांना परत लय आमदार व्हावा अशी फार गरज आहे असं वाटत नाही, कारण माणूस एकदा तेच तेच म्हणल्यानंतर कंटाळतो. परंतु ते कटाळले नाही. का नाही कटाळले? तुमच्या करता कंटाळले की मला अजूनही या भागाचं काही चांगलं करायचं आणि तुम्हाला आम्हाला बी गरज आहे या माणसाच्या हातातून आपलं अजून भलं करायचं. आणि म्हणून या वेळेला ती निवडणूक आगळी आणि वेगळी आहे. मी नेहमी सांगतो, नेहमीच्या निवडणुका आणि आजच्या निवडणूक वेगळी. आपल्या दृष्टीने, आपल्या कुठल्या दृष्टीने इथं मिडगुलवाडीचा घाट ते तिकडं जामोदची कुकडी नदी, तर इकडं मंचर, हा जो माझा कुकडी धरणाचा बेल्ट आहे पाण्याचा, त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा. कारण हे पाणी खेळतंय, ऊस पिकतोय, कांदे पिकतात, बटाटे पिकतात, नाही ते माल पिकतात. आज तर उच्चांक या वर्षामध्ये झाला. सामान्य माणूस लाखाच्या बात बोला साहेब. तुमच्या इथं आता किती गाड्या पुजल्या मला माहित नाही, पण आमच्या मळगंगेत दर मंगळवारी 10-11 नाही, आमच्या आठवड्याला 4-5 गाड्या पुजल्या. 11 गाड्या पुजवत असतील, पण आमच्या त्या मळगंगेच्या देवळापाशी दर मंगळवारी 4-5 गाड्या पुजल्या आणि मला बोलित. म्हणजे याचा अर्थ असा की ज्याची ऐपत नाही त्याने सुद्धा गाडी घेतली, चार चाकी बंगला बांधला. त्याचं कारण असं की घोड आणि कुकडीला पाण्याचं नियोजन व्यवस्थित. पाणी जर मिळालं नाही तर आपला भाग 1-2 महिन्यात 72च्या दुष्काळासारखी परिस्थिती होईल. परत आमच्या मुंजळवाडीच्या बायांना माळवाडीला, आता माळवाडीतही पाणी राहायचं नाही. तेव्हा मित्रांनो, हे सगळं जे करणं केले हा सर्व बरोबर आहे. ते म्हणतात ते खालच्या पुढाऱ्याने पाणी पळवायचं चाललंय ना, त्यांच्याकडे जावं लागेल. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला ही निवडणूक अत्यंत महत्वाची. जर तुम्हाला तुमचे जीवन चांगलं जायचं असेल, तुमचा प्रपंच सुखाचा संपन्न व्हायचा असेल आणि हे दिवस टिकवायचे असतील, हे पाणी टिकवायचं असेल, तर वळसे पाटलाची शासनामध्ये आपले प्रतिनिधी म्हणून गरज आहे, काळाची गरज आहे आणि म्हणून आपल्याला मतदान करायचं. ही निवडणूक देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटलाची नाही. ही निवडणूक पाण्याचा स्टोरेज करून तुम्हाला पाणी देणारा माणूस वळसे पाटील एका बाजूला आणि हे पाणी पळवण्यासाठी टोळी जामखेड श्रीगोंद्याची एका बाजूला, अशी दोन विचाराची लढाई. हे उमेदवार विमेदवार किरकोळ आहेत, अहो यांचं त्या सोडून हे काय उमेदवार आहेत का समोर? यांना केलेलं आहे अप्रतिम म्हणून, पण तुमचं आमचं संकट वेगळं आहे आणि ते संकट थोपवायचं काम छोट्या माणसाचं काम नाही. त्याला पाहिजे जातीचा आणि त्याला पाहिजे वळसे पाटील. कारण वरच्या लेवलवर महाराष्ट्राच्या विधानसभेत मी 10 वर्ष आमदार होतो. साहेबांचा शब्द आणि साहेबांचा अभ्यास, आता म्हणतात ना पवार साहेबांना सोडलं, पवार साहेब सुद्धा यांचा सल्ला घ्यायचे, बोलवायचे साहेबांना, सांगायचे हे वळसे पाटील हे याच्यावर अभ्यास करून मला काय असेल ते सांगा. एवढा मोठा माणूस आहे आणि हे माणूस नुसता मोठा नाही, तर तेवढं त्यांचं विधानसभेत आणि सरकारमध्ये आणि शासनामध्ये प्रशासनामध्ये वजन आहे. आणि ते वजन आहे, मगाशी मला वाटतं डॉक्टरच म्हणले की सरकार कुठलंही येऊ आणि जाऊ, फक्त हा माणूस आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत गेला पाहिजे, म्हणजे आपल्याला धोका नाही, तुमच्या आमच्या पाण्याला धोका नाही. नाहीतर तुम्ही आता मग सहज कोण म्हणतो ते साहेबाने आपलं वळसे पाटलांनी साहेबांना कसं काय सोडलं, अरे तुझा प्रपंच बघ पाहिला, तुझी काय अवस्था आहे ते बघ, तू एवढ्या उंचीचं काय विचार करतो, का सोडला? उद्या तुला जर पाणी मिळालं नाही तर तुझं काय होणार आहे ते बघ ना. आणि ते पाणी मिळालं म्हणून सोडले, हे तू राहिलं बाजूला लगेच गप्पा मार. मला आश्चर्य वाटतात लोकांची, साहेबांना कसं काय सोडलं, तुला काय करायचं तू फक्त म्हण आपल्या 8-15 दिवसांनी आपल्या कॅनलला पाणी आलं पाहिजे, आपल्याला पाणी मिळालं पाहिजे. आणि ते गाव वळसे पाटील. आणि म्हणून मित्रांनो, कवठे गाव हे अत्यंत आदर्श गाव आहे. एकदा ठरवलं ते करू शकतील आणि केलेलं आहे आतापर्यंत. माझ्या राजकीय जीवनात मला स्वतःला अनुभव आहे, कारण मी बी 10-12 निवडणुका लढवल्या. कवठ्या हे समंजस गाव आहे आणि तो समंजस परंपरा जुन्या मंडळीची होती, ती आज तरुण मिळाली. रामभाऊ, तुमच्यापासून मी शिकलो, कारण जिथं चांगल्या गोष्टी आहेत तिथं मतभेद बाजूला ठेवले पाहिजे. जरूर असतील तुमचे माझे वैयक्तिक, माझ्या एखाद्या निवडणुकीत तुम्ही विरोधी केला असेल, तुम्ही माझ्या मी विरोधी केला असेल एखाद्या कामात तुम्हाला विरोध केला असेल, परंतु ही लोकांच्या जीवन मरणाची लढाई आणि जीवन मरणाच्या लढाईत सगळे मतभेद बाजूला ठेवून लढायचं असतं, साथ द्यायची असते. आणि म्हणून मित्रांनो, मला एवढंच कवठेकरांना सांगायचंय, एवढ्या विकासाचे कामं प्रचंड झालेले आहेत. एक आमदाराला 5 कोटी फक्त आमदार निधी असते आणि काय बजेटमधून 10-5 लाख कोटी मिळाले, जास्तीत जास्त 15 कोटीपेक्षा एक आमदार वर्षाच्या पुढे काहीही करू शकत नाही. पण वळसे पाटलांनी किती कोटीचे कामं केले तुमच्याच एका गावामध्ये, मतदारसंघामध्ये 2700 कोटीचे कामं केले. आणि दुसरी अशी गोष्ट आहे, एक काम तुम्हाला सांगतो, एक काम 425 कोटीचं एकच काम मंजूर केले आपल्या मतदारसंघात. तो रस्ता म्हणजे आता मगाशी सांगितलं की शिक्रापूर ते टाकळे आजी ते पार सगळ्या गावाला याला देत देत पतला सिंग रोडला मिळाला. एक माणूस एका पत्रावर 400 कोटी रुपये मिळू शकतो, दुसरा आमदार मिळू शकेल? समोरचा आमदार काय अवस्थेमध्ये आहे, याच्यातून होईल का तेवढं काम? मतं मागायला येतात, त्याच्या वतीने काय मंडळी मागायतात मत. आता गावातले मतभेद असतात, पंचायतीमध्ये मतदान झालेले असतात, सोसायटीमध्ये झालेले असतात, मी इकडे का तुम्ही तिकडे, लोकांचं वाटोळं का होईना पण याची जिरवायची. अरे जिरवतो कोणाचं, या समाजाच्यासाठी काहीतरी मोठा विचार डोळ्यासमोर ठेव आणि ते मतभेद विसरा, एवढीच विनंती मी करतो. जास्त बोलण्यासारखं पुष्कळ आहे, अनेक गोष्टी साहेबांनी केलेल्या आहेत. कारण प्रशासनात 10 वर्ष त्यांच्याच खुर्चीच्या बाजूला मागं असायचो बसलेलो, त्यावेळेला सगळं जवळून पाहिलं, पायरी पाहिल्या, कामाचा उरेख पाहिला. परंतु एवढा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतका कर्तृत्व संपन्न माणूस तुम्हाला प्रतिनिधी लाभलेला आहे आणि त्याला सांभाळण्याचं काम आता उद्या 20 तारखेला जीवाभावाने करायचे, आपलं घरचं काम म्हणून करायचे, कुठल्याही थापा विश्वास ठेवू नका.
मी पुन्हा एकदा सांगतो, ही निवडणूक तुमची माझी आणि तुमच्या माझ्या जीवन मरणाची आहे, कारण याच्यात पाण्याचं भवितव्य ठरणार आहे. जर वळसे पाटील उद्या तिथे गेले नाही तर तुमचं पाणी कसं जाईल याचा पत्ता लागायचा, आणि जर वळसे पाटील तिथे राहिले तर तुमचं 100% पाणी कुठं हिंमत नाही कोणाची नेण्याची, याची खात्री देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी साहेबांना एवढीच विनंती करतो की या पुढच्या काळात तुम्हाला अतिशय चांगली शक्ती, बुद्धी, ताकद मिळो आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि अधिक सेवा तुमच्या हाती घडो आणि तुम्हाला चांगलं खातं मिळो, चांगलं खातं मिळताना सरकारी हो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझी.